सगळ्यांना शुभ सकाळ. आजची सकाळ मात्र माझी उशिरा झाली आहे. काल थोडं काम हेवी झालेलं, एवढं इत घरापासून इथपर्यंत ते गोण्या आणा न्या, सगळं अंग दुखत होतं. सो लेट उठलोय आणि आता जायला निघालोय कोंडा. नमस्कार, मी Aniket रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळ आणि आपल्या गावातून स्वागत आहे. सगळ्यात आधी तर आता सांगितलं जसं माझी सकाळ लेट झाली आहे आणि सगळ्यांना खूप मोठं thank you. खयचो व्हिडिओ टाकलं आहे की त्यामध्ये काही असं गावची गोष्ट, मी घरातली गोष्ट मार्केटमध्ये म्हणजेच विक्रीसाठी काढले तर मग सगळ्यांचं प्रचंड प्रतिसाद असता आणि तसाच झाला. काल रात्री व्हिडिओ अपलोड केला आहे, घराकडे येले, हॉटस्पॉटला मोबाईल ठेवले आणि व्हॉट्सअप खोलले तर दनादन नुसते मेसेज येत होते. काही <clears throat> questions असे होते जे व्हॅलिडच नव्हते आणि काही क्वेश्चन्स असे होते जे व्हॅलिड होते. सो व्हॅ व्हॅलिड क्वेश्चन्सना आधा अधोरेखित करून मी एक छान मेसेज तयार केला आणि तोच मेसेज पाठवला. म्हणजे कोणाला काही प्रश्न असेल त्याची सगळी उत्तरं त्या एका मेसेजमध्ये होती. सो तांदूळ नवीन असल्यामुळे तांदूळ चिकट आहे, म्हणजे आत्ता लगेच वापरात आणला तर तो चिकट होणार. त्यामुळे तुम्ही तांदूळ घ्याल आणि बोला अरे कसला भात दिला याने, चिकट होतोय. सो तांदूळ कुठलाही जुना करावा लागतो तरच तो वापरू शकतो आपण. पहिला मुद्दा तर हा होता. आणि दुसरा मुद्दा असा होता की तू मला पाच किलो देऊ शकतोस का, दहा किलो देऊ शकतोस का. विषय कसा आहे, मी गावात राहतो, माझ्या इथून कणकवली बावीस किलोमीटर, नांदगाव जेमतेम पंधरा सोळा किलोमीटर आहे. मला तुम्हाला तांदूळ पोचवायचा असेल तर तो कुरिअरने नाही पाठवू शकत, कारण कुरिअरवाला जास्त पैसे घेणार, म्हणजे तांदळाच्या दुप्पट पैसे कुरिअरला जातील. म्हणून आम्ही काय करतो, आम्ही हे तांदूळ बसमध्ये टाकतो, जेणेकरून ट्रॅव्हल्सने तुमच्यापर्यंत हायवेला तरी तांदूळ पोचतील आणि तुम्ही हायवेला जाऊन कलेक्ट कराल, जसं गेल्या वर्षी केलेलं. आणि मोठी ऑर्डर यासाठी घेतो कारण जर तुम्ही दहा किलोच मागितलात तरी बसवाला दोनशे रुपये घेणार, पाच किलो टाकलं तरी बसवाला दोनशे दोनशे रुपये घेणार आणि पन्नास किलो जरी टाकलं तरी दोनशे रुपये घेणार. मग तुमचा फायदा बघून मी सांगितलं की पंचवीस किलोची कमीत कमी ऑर्डर करा, जेणेकरून तुमचं नुकसान होऊ नये, तुम्हाला असं वाटू नये की अरे ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त पैसे गेले काय आमचे. तर पाच पाच किलोची ऑर्डर मला तरी, आणि काही तर अशी होती भाई मला एक किलो दोन किलो कसं काय पॉसिबल आहे. सो मी हार्डली पंधरापासून ऑर्डर घेतली, पंचवीस म्हणवतो, पंधरापासून ऑर्डर घेतली. आता आपण जाऊया फिश मार्केटमध्ये. आजचा विषय तांदूळ नव्हताच, पण सांगणं मस्त होतं. सुलभा आत्याकडे जाऊया, आल्यापासून तिला भेटलो नाही. सो आता जरा तिला भेटूया, त्यानंतर आईची आजची जरा रेसिपी बघूया आणि पुढचा. माझ्यासाठी एवढा नका बापू, अहो लक्षात नाही आलं, काल जरा ते तांदूळ विकत होतं ना, तुम्हाला तांदूळ द्यायचं राहिलंय. हा आता काय द्याल ते. आता नमस्कार, घ्या ते.
बाबा मासे महाग झाले तर सांग काय त्या.
मग मी जाऊ का घरी?
मासे महाग झाले रे.
मग जाऊ का घरी मी? काय गे आते, जाऊ मी घरी जाऊ?
आपल्या घरी जा, काय करू?
जातो मग, काय करू आता?
मासे महाग झाले ना बाबा.
बरं, तर सुलभा आत्याकडनं हजार रुपयाचा हलवा घेतलाय आणि सौंदाळे घेतलेत. मरो काहीतरी खायचं आहे तर काहीतरी चांगलंच खाऊया म्हटलं. काका मस्त जरा कटिंग करायला बरोबर होतं. तर काका आता ह्यो हलवो आपणाक कापून दाखवतले. हलवो तसो हा रपरपीत.
हे कापून द्या, हे ह्यांच्या कापून द्या.
हा होय होय. हा काटा नाही मध्ये पापलेट सारखा. पापलेटचा मावशीचा मुलगा, पापलेटच्या मावशीचा मुलगा, पापलेटच्या मावशीचा मुलगा.
हे हे बघ
आपण चांगले.
हे सुपर, हे बघ दोन आहेत. खलास, सोळाशे ते पंधराशेला देणार. चला खलास, लास्ट मध्ये.
काय तू तो मारतोय? हरी काका,
तुझा फोन यायच्या आधी
अहो तुम्ही ती पाटणा जावा ना माझ्या.
हे तो फोन यायच्या आधी ते सौंदर्य ठेवलं होतं,
काय ठेवलंय माझ्यासाठी?
ठेवलं होतं सांगते, पण तो फोन यायच्या आधी त्या दिले.
मग काय नाही ठेवलं माझ्यासाठी तुम्ही? अहो काय काका, मी तुमच्या भरोश्यावर येतो आणि तुम्ही असं करता.
तू उशिरा फोन केलंस ते सकाळी तरी करायचं मग, काल तरी मिस कॉल दिलंस तरी चालेल.
काय प्लॅन नव्हता, आमची आई अचानक बोलली, म्हटलं जाऊ दे चला, आई वडिलांका जरा मासे खाऊ घालून जाऊया. माशांची पण दाढी करूची लागता. ओके, सो टकलीची चटणी करतली हाऊस माझी शंभर टक्के. किती तुकडा पडतात बघूया. एक, लाळ गाळू नको सगळ्यांनी. तीन, चार, ए ताजो हा, पा चार झाले ना. पाच, स, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा. सनसनीत. तर साहिलसाठी सौंदर्य घेतलंय, माझ्यासाठी पापलेट आणि हलवा घेतलाय. हे पप्पा आमचे बाहेरच थांबलेले. आता कुठे जायचंय?
पेट्रोल घेऊ.
चलो. तर आपल्याकडे काम करायला आलेल्या ज्या ताया होत्या त्यांचे पैसे द्यायचे राहिलेले या धावपळीत, तर त्यांचे पैसे या काकींकडे दिले, त्यांच्या बाजूलाच राहतात त्या. आणि आता काकींकडून मी कोथिंबीर घेतले.
आणि काय नको भाजी?
नर्सचो ड्रेस आधी बरो आणलास काय ना? हा ओके मंडळी, फोंड्यातनं घरी इलय आणि आता ह्या मिरचोत आला, त्यानंतर धने, बडीशेप, कढीपत्तो, लसूण आणि हिरव्या मिरच्या दोन. सो ह्या सगळ्याची आपण पेस्ट करणार, ज्याला लाल चटणी म्हणतो, जी आपण मालवणी मच्छी करताना स्पेशली ही चटणी खूप महत्त्वाची. आणि दुसरी कांदा खोबऱ्याची असते ती दाखवतो. ह्याची पेस्ट करून झाल्यावर ही कशी दिसते ते बघू आणि दुसरी पण बघूया. तर कांदा कापला आईने आणि हे ओलं खोबरं आहे, हे दोन्ही एकत्र पेस्ट करून घ्यायचे. ही साधी चटणी फिक्की जी ग्रेव्हीचं काम करते आणि मगाशी दाखवली ती तिखट चटणी. सो आता यांची ग्रेव्ही झाली की आपण पुढची फोडणीची प्रोसेस बघू, त्यानंतर मासे पप्पा कसे तळतात ते बघू आणि मग जेवायला बसू. तर पप्पांनी इथे हलवा छान स्वच्छ धुवून घेतला आहे. बारकी बारकी हलव्याची पोरा होती ती पण धुवून घेतल्याने. आणि आता लिंबू घालतायत आणि कोकमाचं पाणी पण घालतील
बनवून ठेवलं आहे ते.
जेणेकरून माशातला हिवसपणा जातो आणि आंब आंबट असल्यामुळे जेवण अजून चांगलं जातं. सो थोडे तळणार, थोडे मॅरिनेट करून संध्याकाळला ठेवणार आणि बाकी कालन किंवा तिखला काहीतरी आग करतील. ओके मंडळी, चूल पेटलेली आ, कढई ठेवलेली आ, हय आमची आऊसा आहे काय बरा.
बहु मस्त.
चला मी उद्या चाललो.
बर चाललं म्हणून नको.
बरं तर आई
येशील आठ दिवस, आठ पंधरा दिवसानंतर ये.
हो, तर आता आईने ते कढईमध्ये तेल घातले. मग आपल्या तांदळाला कसा प्रतिसाद मिळाला?
छान.
बऱ्यापैकी सगळा तांदूळ ऑलमोस्ट संपत आला आता.
हो.
आता आपल्याकडे इंद्रायणी थोडासा उरलाय आणि सोनम आहे, वाडा तर संपलाच.
हां. सोनम आहे.
तर आता आपण काय बनवतोय, इथे माशांची पिल्ला तकलिया आणि हलव्याचे तर छोटे छोटे तुकडे आहेत, जे आम मा मी सारातला मासा खात नाही, फक्त आम्हाला माशाचं सार करायचं म्हणून आम्ही हे मासे वापरतोय.
हं.
बाकी ओरिजिनल मालमत्ता हाकडी ठेवलेली आहे. हे सगळे तळ्याचे मासे आहेत. संध्याकाळी मी फोंड्यात जाणार आहे, सो मॅरिनेट करून ठेवणार. संध्याकाळी जायच्या आई आधी आई मला तळून देईल, मग मी माझी कामं उरकून तिकडेच जेवेन. आता आपण काय घालूया यात?
कढईत तेल टाकले.
हो,
हं.
सार करताना काय वापरायचं फोडणीसाठी?
लसूण लसूण वापरायची.
लसूण आणि
कांदा थोडासा, पण जास्त ते लसूण.
ओके, तापले तापले.
ताप तेल तापलं. तापले तेल तापल्याचे नाही फोडणी होत.
तर आता आपण या कढईमध्ये घालतो आहे लसूण, त्यानंतर जरासा कांदा नावाला, या दोन मिरच्या तुकडे उरलेले होते आणि हा कढीपत्ता. आता ही फोडणी छान लालसर होऊन द्यायची आहे, थोडी ढवळायची. आणि कढईकडे दुर्लक्ष करा, चुलीवरची कढई अशीच असतं, कारण आम्ही आम्ही रो आम्ही रोज वापरतो ती आणि आमचं जेवण होता पण बरं यात.
हो, ती काय काळी होणारच ती ताप. आपण चुलीवर.
हां, भारीतल्या भांड्यात जेवण तेवढं भारी होईल की नाही माहीत नाही.
तुम्ही फक्त प्रोसिजरवर लक्ष द्यावा. आता काय घालायचं आहे? आता मेन कॉन्टेंट.
हा, लसूण चांगली लालसर होते.
हा, झाली ती आता.
हम्म. आता आपण हां, तेलात परतून घ्यायची चटणी.
लाल तिखट चटणी. ओके.
आता लाल होते.
सो ही लाल तिखट चटणी छान अशी डीप फ्राय करायची तेलात.
हम्म.
आणि आता तिचा तिखटपणा मारण्यासाठी मगाशी जी कांदा खोबऱ्याची आपण फिक्कट चटणी बघितली ती वापरणार आहोत.
ती टाकायची.
आणि दोन्ही चटण्या तेलात छान भाजून झाल्या की आपण यामध्ये घालणार आहोत गरजेप्रमाणे पाणी. हातावर दाग.
हम्म.
तर आता आपल्याला जितकं आंबट हवं तितक्या आमटणीप्रमाणे ही घरची कोकमा घालतो. तुम्ही जरा बेतानच घाला, आम्हाला सवय आहे तशी. बस आई, सवय बोलल्यावर लगेच दोन घातले नानी. <laughs>
<laughs> सवय म्हटल्याबरोबर आंबट व्हायला हवं ना, खाशील काय आंबट नाही तर.
आता कालनाक जरा जरा कडी येऊक लागलो काय मासे हे शेवटला सोडायचे, कारण शिजायला एकदम हलका मासा आहे, हलवा पापलेट कोणताही.
हम्म.
सो ते एकदम शेवटाक. आणि मासे घातल्यावर ढवळायचं नाही, नाहीतर मग ते कुस्करतले आणि एकाक काटे जातले एकाक बाव जातला. तर छान कढी यायला सुरुवात झाली आहे. थोडीशी रंगाला आणि पोटाला बरी म्हणून हळद. आणि आता मासे सोडायची वेळ जवळ आली. आई म्हणते मीठ शेवटलाच घालूया, कारण मग
सार ढगळत असा.
फुटता, कडी फुटता तशी.
हम्म.
असं काय नसायला पाहिजे माझ्या मते.
मग सारा हिरवी घट्ट दिसतो.
हम्म. आणि मीठ घातला काय पातळ होता, मग मीठ जेवतानाच देईना, पण माशाक नाही लागणार मग.
हम्म. लागणार नाही ना, म्हणून तर आपण आधी टाकायचं.
हम्म. घालूया मासे.
घालूया मीठ घालूया.
ओके मंडळी, आपलं सार आता रेडी आहे. आपण यामध्ये घालतोय मासे. आणि आता मासे घातल्यावर एकदा ढवळा काय ढवळायचं ते परत परत ढवळू नका, नाही तर मासे इसकाटतले. तर मंडळी आपला माशाचा कालन झाला तयार. आणि वरून ही
शिजू दे बाई.
कोथिंबीर.
खाऊ केव्हा. तर आता पप्पांनी मासे मॅरिनेट केलेत, मसाला घातलाय, कोकमाचं पाणी काढून घेतलंय आणि या पिठात रवा आहे, त्यानंतर तांदळाचं पीठ आहे, हळद आहे आणि मीठ आहे. आणि हे अशा प्रकारे आपल्याला आता छान तेलामध्ये परतवून घ्यायचे. आणि मासे हे शिजायला हलके आहेत, भाजायला पण हलके आहेत. ओके, कॉल आलेला, सो बाहेर गेलेलो. आता हे अशा प्रकारे पप्पांनी पहिले चार पाच पीस भाजलेले आहेत, प्रत्येकी दोन दोन बस झाले पप्पा. हे बाकी रात्री भाजा. आता बसूया जेवायला. मस्त भाजतात पण मासे. ऊन बाहेर भरपूर गरम आहे, गरम होत आहे आणि पप्पा पण आमच्या चुलीकडे बसून बसून गरम झालेत. तर मंडळी आजच्या रेसिपी जास्त गप्पा मारता आले नाहीत, कारण काम आहे, फोंड्यात जायचं आहे, वजन काटा आणायचं आहे, त्याच्या आधी मला जेवायचं आहे. जेवल्यानंतर लगेच फोंडा, फोंड्यातनं वजन काटा घेऊन इथे कालपासून बऱ्याच ऑर्डर होत्या, तर त्यांच्या ऑर्डर वजनाप्रमाणे पॅक करून एक मार्कर घ्यायचं आहे, मार्करने नाव नंबर लिहायचं आहे, कुठे गोणी उतरणार ते लिहायचं आहे. त्यानंतर ती गोणी आम्हाला उद्या टेम्पोतनं टाकून नांदगावात न्यायची आहे. नांदगावात बस ज्या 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 ठिकाणी जाणार आहेत त्या त्या ठिकाणच्या बसमध्ये येऊन त्या ड्रायव्हरचा नंबर घेऊन तो तुम्हाला द्यायचा आहे, तुमचा नंबर ड्रायव्हरना द्यायचा आहे. मग कुठे उतरणार काय होणार ते तुम्ही तुमचं कॉर्डिनेट करून घ्याल. वाडा कोलम शक्यतो संपलाच आहे, एलिटो आम्ही आमच्यासाठी ठेवतोय, एलिटो थोडासा अजून उरेल, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन अजून कुठला तांदूळ उरला आहे. आता जास्त करून आपल्याकडे सोनम आहे, इंद्रायणी आहे, सो त्याची ऑर्डर तुम्ही घेईन अजून दोन दिवस आणि त्यानंतर मग पॅकअप होईल. आपल्याकडे तांदूळ जास्त राहतच नाही, कारण आपण होत असतो नसतो तेवढं देतो आणि मग गप बसतो. तर मंडळी आम्ही सगळे आता जेवायला बसलोय. हलव्याची तुकडा बघून I hope तुमच्या तोंडात पाणी सुटलं असत, पण काय उपयोग नाही त्याचा. मी आता खातो ही दोनवली तुकडा, या सार, दोन चपात्या आणि मग रेमटॉन भात, पण कामात. सो आता आम्ही जेवू बसला आहोत, तुम्ही पण सगळे जेव केव्हा येवा जेव. तर मंडळी फोंड्यात इल्ले हे दादा आहेत ज्यांना इंद्रायणीची कणी हवी होती त्यांच्या लहान बाळासाठी. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
कृष्णा धुमाळ.
ओके, कुठले तुम्ही?
कासाडा.
हा, इथे कसे?
इथे माझे सासरवाड आहे.
अरे वा, सासरवाड काय?
खोलीकरांकडे फोंड्या.
हा, छान वाटलं तुम्हाला भेटून. तर साहिल त्यांना आता ती कणी तिथपर्यंत नेऊन देईल. बाकी thank you so much order केल्याबद्दल. आणि कणी वापरून सांगा कशी आहे.
हो.
तांदूळ नवीन आहे, थोडासा चिकट होणार आणि इंद्रायणी चिकट होतोच.
नाही नाही, आम्हाला याच्यासाठीच हवं आपलं काहीतरी.
<laughs> आणि घरी सगळ्यांना विचारलं म्हणून सांगा.
तुम्ही हो आजीला स्पेशली.
येस येस. आणि आम्ही जास्त काही साफ वगैरे केली नाही, कालच गिरणीतनं आणलंय.
चालेल चालेल चालेल.
हां, तेवढं ॲडजस्ट करा. Thank you.
चूल घेऊन जा, चूल तांदूळ वाढवते तर चूल घेऊन जा.
हां, ओके.
हं. आता खरं
झळूक.
वाढी आली का कोंड्या
हम्म, या बघ काय.
कोंड्या
चल
काय करता कोणा काय करतो?
काय नाही करते चला बघ चला. ओके मंडळी, आता जरा पप्पांसोबत एक काम करायला गेलो. बारीकसंच होतं, जास्त काही मोठं काम नव्हतं. सोबत आता साहिल फुलपाखरू गेला अभिदादाला सोडायला. अभिदादा आलेला पण दाखवता आला नाही. सो आता तो कनेडीतनं आला की मग साहिल आणि मी ज्यांचे ज्यांचे ऑर्डरचे पैसे आलेत त्यांचे त्यांची ऑर्डर आता पॅक करून घेऊ. वजन काटा फोंड्यातनं घेऊन आलो आहे, पिशव्या आणल्यात. सो नाव वगैरे कसं लिहिणार, काय करणार, कशी पॅकिंग असेल ते दाखवतो. बऱ्याच ऑर्डर आहेत, मेसेज करायला जमला नाही. अक्षरशः साडेतीनशे चारशे व्हॉट्सअपला नुसते मेसेज पेंडिंग आहेत. सगळ्यांना तांदूळ द्यायला पॉसिबल नाही, तुम्हाला जो हवा तो. एंड ऑफ the day एवढंच सांगेन, इंद्रायणी आणि सोनम बऱ्यापैकी आपल्याकडे भेटेल. बाकी आता एलिटो आणि वाडाकोलम संपल्यात जमा आहे असं समजा. त्यासाठी कॉल वगैरे मेसेज करू नका. फक्त इंद्रायणी किंवा सोनम तांदूळ खूप चांगला आहे. मी असं म्हणेन की कमीत कमी वीस वीस किलो मागवा आणि ट्राय करून बघा. दिवस दुसरा आणि आज आपल्याकडे आलेत आपल्या कणकवलीतले पाहुणे काका.
मला वाटलं होतं नेट बीट नसलं तर इथे वांदे होते कॅश.
काका तुमचं नाव कसं?
<laughs>
अहो सांगा हो, लाजू नका, मी नंतर डिलीट करेन, सांगा.
विनायक भोसले, बाजारपेठ कणकवली.
अच्छा, काय करता आपण?
आमचं फर्निचरचं, स्टील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स वगैरे दुकान आहे बाजारपेठेतच.
कुठे? कणकवलीत. कुठल्या भागात आहे तरी अंदाजे?
इथे झवारी कॉम्प्लेक्स समोर, विकास जनरलच्या बाजूला.
ओके ओके. तर कधी कोणाला फर्निचर घ्यायचं झालं तर एकदा काकांच्या दुकानाला नक्की भेट द्या.
हां,
काका तुमचं नाव कसं?
भरपूर तीस पस्तीस वर्ष झाली.
माझं स्नेहांकिता Vinayak.
Okay, thank you so much. तुम्ही इथपर्यंत आलात, आम्हाला भेट दिलात, आमच्या मेहनतीला दाद दिलात आणि आमच्याकडून प्रत हां ओके.
तुमचे व्हिडिओ एकदम खास बघतो आम्ही, त्यामुळे आम्हाला आवड निर्माण झाली म्हणून आम्ही मुद्दाम आलो असं.
सो आमच्याकडून प्रत्येक जातीचा तांदूळ घेतल्याबद्दल thank you.
बरं,
वापरून झालं की एकदा नक्की कमेंट करून सांगा. काकू तुम्ही आठवणीने कमेंट करा आणि पुढच्या वेळी आमच्याकडे जेवू घ्यावा.
अवश्य अवश्य. Yes yes yes.
<laughs> सोडायला गेलो काय आला?
<laughs>
कधीची पाहुणी ती?
कणकवली कणकवली
हा कसली
कणकवली
काय
कणकवली नॉर्वे इंडिया
खरे सुनीली म्हणा कणकवली सू ते गेले किती आता?
कणकवली. घर नाही त्यांका
हा
तर काय रवा घेतली आपणाक?
हा
आपल्याकडे काय रवा घेतात लोक? भेटाक येतात भेटाक.
आता बांबू कशा आणलंस तो? काय करू का?
कसलो बांबू? बांबू नाही, ती कटिंग मशीन आहे ती, रान कापूची मशीन आहे ती, रान कापूची मशीन.
हा भात कापूची
हा
ती कधी भात कापतलं
होय, बांबू नाही तो. अगं बाय, माझी आणली लोकांकडे होती ती. काय रे.
पुढच्या वर्षात.
हा दिवस दुसरा. साहिल गेलाय श्वेतासाठी अळूवडीची पानं कापायला आमच्याच परड्यात. हय विवेक आणि समरो बसलो. विवेक टेम्पो घेऊन आलाय, समऱ्या मदत करत होता. आता आम्ही सगळी पोरं हय. हे तुमच्या ऑर्डरचे तांदूळ आहेत, ते सगळे बाहेर काढलेत. प्रत्येक गोणीवर ऑर्डर नंबर लिहिलेला आहे, कुठे जाणार आहे, कोणाकडे जाणार आहे, त्यानंतर त्यांचा नंबर, असं सगळंच लिहिलेलं आहे. आणि इथे आमचे व्यापारी बसलेत.
काय मदत केली सा बाकी बसून, एक नंबर.
काय आलं?
असा मदतनीस पाहिजे. आवर आता, चल बसलीस काय. सो आता आम्ही हे सगळं घेऊन कणकवलीला चाललोय. हे सगळं आता खांद्यावर उचलून आम्हाला टेम्पोपर्यंत न्यायचं आहे आणि तिथून कणकवलीत बसमध्ये टाकून प्रत्येकाला कॉर्डिनेट करायचं आहे ड्रायव्हरसोबत आणि मग मला ट्रेन पकडायची. माझी ट्रेन आहे साडेआठची. आई मी चाललो,
परवा येशील.
काळजी घ्या स्वतःची.
हा. परत येणार आहे दोन दिवसांनी तू.
होय होय चल.
आताच निघालायस?
हो निघतोच आहे, झाला ऑलमोस्ट.
घरी नाही येणार आहे? आई तुझ्याकडनं हळूहळू बघितले बनून आणून देते.
म्हणजे माझी बायको बनवून देणार.
मग सून कशाला केली आहे?
हा येऊ घेऊ. अरे तो मेलो पोर तोपर्यंत मानेर घेऊन तू दे ना. अरे काय लपडी करताय रे. ते बघ भाजीवाले बघ
तो पण येतो.
कशी दिला जोडी.
हे घे.
बंदुकीचा ऑटो
भात टाकला एक
भात टाकल्याबद्दल तुम्हाला पालेभाजी. योग्याला मुळा का?
एका पहिल्यापासून मोठं मुळे आवडतं. योग्य योग्य तुका.
हे
चला झाला.
हे जो खारीचो ऑटो.
ते का काही नाही. ए आगे एक पान.
चला बाय बाय, काळजी घे.
जा. आता ये.
हम्म चल येऊया.
अजून दोन दिवसांनी येत झालं. माका नंबर पाठव ना ठीक आहे तो.
इंट्रो हा पाठवतो.
सोना आता माझा सोना चल.
ए ए बाबा <laughs> चल काळजी घे.
ढकल तर.
हा होय होय बाबू घेऊन येतोय. <laughs> योग्य चल. तर आता साहिल आणि मी पाठीमागे बसलोय. लय हालत झाली यार आज, जाम धमाल झाले. आणि आता एक कनेडी मार्गे जाऊ दे,
कनेडी मार्केट.
कनेडी मार्गे घे.
हा माका गाडी घेऊन
तर मंडळी पिंटू दादा जवळ आलोय. पुन्हा एकदा वसीमभाई भेटलेत आणि हे आपल्या ऑर्डर नंबर प्रमाणे आपण सगळ्या गोण्या लावून घेतलेल्या आहेत. अं, ज्यांची पाच पाच किलोची इंद्रायणी वगैरे आहेत ना, सोनम वगैरे ऑर्डर, ते वीस किलोच्या वाडामध्ये पाच किलोच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या घट्ट चांगल्या क्वालिटीच्या काल आम्ही विकत आणल्यात भारीतल्या आणि त्या बांधून त्यात ठेवल्यात. सो त्यांना सांगितलं आम्ही आदळआपट करू नका, इन केस चुकून माकून जर काही होतंच तर फक्त ही टाईम ॲडजस्ट करा, कारण खूप कमी वेळात आम्ही हे सगळी पॅकिंग करून निघालोय. विवेक भाई आले टेम्पो घ्यायला, त्यामुळे सगळं जमलंय. आता हे सगळं बसमध्ये टाकलं की मी बस ड्रायव्हरचा नंबर तुम्हाला देतो कॉल करून, आणि मग तुम्ही सकाळी उठून उद्या घेवा. तर तांदळाच्या गोण्या पोचत्या केल्या आहेत आणि आता मी निघालोय कणकवलीला जायला. रेल्वे स्टेशनला लवकर पोचलोय, काम लवकर झालं ॲक्च्युली. सो आता मला दोन तास टाइमपास करायचे. माझी ट्रेन कोकण कन्या आहे आणि कणकवली महोत्सव आहे, त्यानिमित्त इथे
और जब मैं उग्र होता हूँ तो आप मुझे शांत करने का कर्तव्य निभाती हूँ।
भव्य दिव्य असा देखावा केलाय. वाव.
हमारे मध्य किसी प्रकार के दंभ और अपराध बोध का कोई स्थान नहीं है प्रिय। अब ज्ञानी है वो जो पुरुष को नारी से अधिक महत्व देते हैं। और आज की घटना के बाद ये सब
चलो, thank you guys.
Bye bye. ठेवून जा.
पुढचे चार पाच ऑर्डर आहेत त्या कम्प्लीट कर.
उद्या नाही तर परवा.
हा चल विवेक, thank you. समोर ते आणतो मी.
बाय.
हा, ते तुम्ही काय सांगितलं ते चॉकलेट.
हा,
हा चल, हा माका पण एक.
माका एक. बाय.
तर वाजलेत रात्रीचे पावणे दहा आणि आता आमची ट्रेन येते कोकण कन्या आणि माझा डबा आहे एस फोर. थंडी भरपूर आहे पण मी स्वेटर जॅकेट बिकेट कायच नाही घातलंय. बघू आता, चादर तर आणली आहे मी. माझा झोपायचा मनसुबा कन्फर्म आहे, दमलोय मी भरपूर. चलो बाय बाय कणकवली. कणकवलीत कोकण कणकवली महोत्सव चालू आहे. कधी असाल कणकवलीच्या आसपास तर नक्की अटेंड करा, खूप छान धमाल येते कणकवली महोत्सवाला. मी पुढच्या वर्षी नक्की अटेंड करेन. चला आई बाप्पा, काळजी घ्या स्वतःची. आपला आहे एस थ्री मध्ये बारा. सगळ्यांना गुड मॉर्निंग. फायनली आपण ठाण्यात पोहोचलोच आणि ट्रेनमध्ये भयानक थंडी होती. आता जाऊया घरी आणि मी तुम्हाला भेटतो आंघोळ पांघोळ करून. चला, शुभरात्र. ए डाकू, ए चपई चपई.
हे बघ.
हे डाकू, हे चपई आले.
तुमची कशी आहे? अरे नवीनच आहे, आपली नाही ती.
कुठे गेलेली तू? शॉप शॉपिंगला गेलेली परी? कुठे गेलेली तू? जा देऊन ये त्यांना, देऊन ये जा, त्यांची देऊन ये जा, जा त्यांना दे जा, जा. नाही परी सलाम कर, ए परू सलाम कर, सलाम कर, सलाम शाब. अजी बरा
हो बरं आहे.
माना होता मुंबई
कसली कंटाळा येतात गावीच बरा.
गावीच बरा.
त्या खोलीची काय लोचा केल्यान बघ.
तर मंडळी पुन्हा एकदा दिवस गेलो रेटारेटीत, फुलं आराम केलाय, झोपलोय, आत्ता उठून आलोय हिच्याकडे. आले आले आम्ही दोघांनी मस्त सँडविच खाल्लाय. सँडविच खाऊन नाक बघा काय भारी झालंय, जरा जास्तच मोठं दिसतंय असं वाटत.
असू दे.
कसं ना असा नाक नको माणसाचा सरसकट
हम्म मोठे.
असं. श्वेताचं नाक कसं दिसतंय कमेंट नक्की करा. ओके, सो किती दिवसांनी भेटतोय आपण?
सात.
सात दिवसांनी भेटतोय आपण.
हम्म गेल्या शनिवारी गेलेलात तुम्ही.
ओके, मग कसं वाटतंय?
काय नाही वाटत आहे.
काय नाही वाटत आहे? सगळ्यांना सांग तू कशी आहेस.
मस्त.
ओके, आमची ड्यू डेट आता जवळ आली आहे. आमचं नाही
नाही, तशी तर अजून खूप वेळ आहे.
फेब्रुवारी दिली आहे, पण ठीक आहे,
ड्यू डेट प्रमाणे अख्खा अजून एक महिना आहे. बघू.
Let's see.
हम्म.
तर आपण ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये तांदळाबद्दल आणि आप सगळ्यात एकदा आपल्या आईच्या आजची छान रेसिपी सुलभा सुलभा आत्याकडून घेतलेला एक छान सरंगो, हजार रुपयाचा होता पण भारी होता, एक नंबर होता, मजा आली.
फोन किती हलवताय थांबा.
आणि
वाया हजार.
आपलं तुम्ही जे काही आमच्यावर विश्वास ठेवून तांदूळ मागवलेले ते काल मी बसमध्ये टाकले, आज मी इथे पोचलो. सकाळी तांदूळसुद्धा पोचले, सगळ्यांचे मेसेज आले, ज्यांचे ज्यांचे पोचले त्यांचे, यांची ऑर्डर बाकी आहे त्यांना पण तीन चार दिवसात तांदूळ मिळतील, कारण मी इथे आहे म्हणून साहिल आणि पप्पांवर जबाबदारी टाकून आलोय, पण करतील ते, कर लेंगे.
पण यावेळी बरेच तांदूळ असे लॉटमध्ये गेले. तर गेल्या वेळी कसं एक एक गोणी द्यायला खास तुम्हाला जावं लागत होतं कणकवलीला.
जावं लागत होतं. हो, ते असंच असतं, एक्सपिरियन्स मेक्स परफेक्ट.
त्यावेळी एकाच खेपेत भरपूर गेले.
गेल्या वर्षीचा एक्सपिरियन्स यावर्षी कामी आला, यावर्षीचा एक्सपिरियन्स पुढच्या वर्षी कामी येईल. आणि मसाल्यासाठी आपल्याला श्वेतासुद्धा मदत करणार आहे. आणि फेबच्या स्टार्टिंगलाच आपण मसाल्याचा पहिला लॉट बाहेर काढतोय. सो हार्डली मी पुढच्या आठवड्यापासून मसाल्याची ऑर्डर घ्यायला सुरुवात करेन. बरेच जण असे वेटिंगवर आहेत की अरे भाई तू कधी बोल, फक्त स्टार्ट करतोय. अक्षरशः लोकांच्या पंचवीस पंचवीस किलोच्या ऑर्डर आहेत. मला माहीत नाही ते पंचवीस किलो घेऊन करतात काय.
दहा एक किलो घेतात वर्षभरासाठी समजतो, पंचवीस किलो मसाला कोण संपवतो I don't know.
त्यांना माहिती आहे ना, हा काय गेला की पटकन देत नाही मसाला, म्हणून बॅकअपला ठेवून घेत असतील.
ओके, सो आता मी इथे आलो आहे, घरच्यांना मिस करतोय. साहिलचा आज वाढदिवस होता तरी मला यावं लागलं कारण चेकअप होता. सो फुलपाखराला कमेंटमध्ये हॅपी बर्थडे टाकायला विसरू नका. दहा जानेवारीला त्याचा वाढदिवस असतो. बाकी <clears throat> वाडा कोलम संपलाय, आपल्याकडे एलिटो पण ऑलमोस्ट संपलाय.
आम्हाला पण नाही ठेवलं टेस्टिंगला वाडा कोलम.
हां, आता माझ्याकडे इंद्रायणी आहे आणि सोनम आहे. सोनम तुम्ही घावणे, आंबोळी यासाठी वापरू शकता, भातही चांगला लागतो. इंद्रायणी आणि सोनमची तुम्ही ऑर्डर देऊ शकता. मी ती अजूनही चालू ठेवली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे double seven three eight double zero double two six zero, यावर तुम्हाला मसालासुद्धा ऑर्डर करायचा आहे. बाकी एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सैन राहा.
काळजी घेवा, स्वयं राहा.